आज मी तुम्हाला फक्त चार गोष्टी वापरून तांदळाचे लाडू कसे बनवायचे ते रेसिपी दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तांदूळ दोन तास भिजत टाकून घेतलेले होते, ते नंतर मी काढून चांगले भाजून घेतलेले आहेत खरपूस रंगाने. त्याच्यानंतर ते ग्राइंड करून मिक्सरला लावून ग्राइंड करून घेतलेले आहेत बारीक. नंतर मी खोबरा खवणून तो चांगला परतून घेतलेला आहे. तांदळाच्या पिठामध्ये गूळ टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ कापून घेतलेला आहे मी चांगला, त्याच्यामुळे पटकन मिक्स होतो. या लाडूंमध्ये तुम्ही तूप आणि ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. खोबरा टाकलेला आहे आता त्याच्यामध्ये आणि मिक्स केलेलं आहे आणि वेलची टाकलेली आहे थोडी स्वादिष्ट चव यावी म्हणून. नंतर मी लाडू वळायला घेतलेले आहे. काहींना प्रश्न पडेल ह्याच्यात तूप वगैरे न टाकता लाडू घट्ट कसे झाले, तर ओल्या खोबऱ्यामुळे ते लाडू घट्ट झालेले आहेत. आणि ह्या लाडूंची शेल्फ लाईफ चार दिवस आहे फक्त, कारण ओला खोबरा आहे त्याच्यामुळे. व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.